जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माझगाव येथील सामाजिक कार्यकर्ते, युवा लढाऊ व्यक्तिमत्व व कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष श्री मेंढेश्वर समविचारी आघाडीचे अध्यक्ष व पत्रकार श्रीअनिल हंबीरराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी वाढदिवसानिमित्त माझगाव विद्या मंदिर माझगाव शाळेमधील गरजू व गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आला. त्याचबरोबर त्यांनी शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे ज्योतिर्लिंग दूध संस्थेचे संचालक धनाजी चौगुले, माझगाव ग्रामपंचायत सदस्य मनीषा लोखंडे, माजी सदस्य कृष्णात शिंदे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष अजित चौगुले, उपाध्यक्ष दादासो कांबळे, सदस्य सतीश शिंदे, शहाजी कदम, काजल चौगुले, अश्विनी हजारे तसेच सामाजिक कार्यकर्ते गणेश शिंदे, वीरकुमार चौगुले, नवनाथ चौगुले, रघुनाथ कुंभार व शाळेचे मुख्याध्यापक रामराव बच्चे sir, Jadhav sir, Kashid sir, Jagtap madam व सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.